मतदार जनजागृती मोहिमेप्रसंगी विविध उपक्रम राबवण्यात आलेत. शहरातील मुख्य चौकातून रॅली काढण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाच्या कृष्णा ढोले आणि इतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मतदार जनजागृती गीतानं रंगत आणली. त्याच ठिकाणी मतदार राजा जागा हो हे पथनाट्य ईशानी राऊत आणि संस यांनी उपस्थित मान्यवरांच्या समोर सादर केलं. तदनंतर शहरातील प्रमुख मार्गावरनं रॅली तहसील कार्यालयाच्या आवारात आल्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मानवी साखळी रांगोळी स्पर्धेचे आदर्श मतदान केंद्राचे निरीक्षण झाल्यानंतर सेल्फी पॉईंट पाहणी करून मंचावर आगमन झालं. उपस्थित मान्यवरांचा स्वागत समारंभ पार पडल्यानंतर जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कुमारी तन्वी आठवले, विद्या बोगडे, अंश राऊत, सत्यम गावंडे, रोशन चेके, साहिल पाडघान यांच्या समवेत आम्ही मतदान करणारच हे पथनाट्य बहारदारपणे सादर करण्यात आलं. यावेळी EVM आणि VVPAT मशीनविषयी प्रीती मेहरकरकर यांनी माहिती दिली. वसंतराव नाईक महाविद्यालय आणि जिल्हा परिषद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान करणं हे बंधनकारक असावं की नसावं या विषयावर आयोजित वादविवाद स्पर्धेमध्ये आपापली मतं यशस्वीपणे मांडली. प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.